मुलाला, बापाला, बापाच्या बापाला अरेस्ट केलंय. सरकार कोणतीही लपवाछपवी करत नाही, अजित पवार. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणात राज्य सरकार आणि पोलीस योग्य प्रकारे कारवाई करत आहेत. आम्ही सारखे सारखे कॅमेऱ्यासमोर येत नाही म्हणजे या प्रकरणात कोणतीही लपवाछपवी किंवा कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रकार होतोय असा अजिबात नाही. विरोधक या प्रकरणात काय आरोप करतात हा त्यांचा अधिकार आहे, पण ही घटना घडल्यापासून आजपर्यंत चौकशीत जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होताना दिसत आहे, असे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी सांगितले. ते शनिवारी पुण्यात बोलत होते. यावेळी अजित पवार यांनी पुणे अपघात प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत असल्याचे सर्व आरोप फेटाळून लावले. त्यांनी म्हटलंय की पुणे अपघात प्रकरणाची माहिती मिळाली तेव्हा मुख्यमंत्री eknathshinde, पुण्याचे पालकमंत्री म्हणून मी आणि चौकशीचे आदेश आम्ही दिलेले आहेत. चौकशी जसजशी पुढे सरकत गेली या प्रकरणात अनेकांचा सहभाग दिसून आला. सुरुवातीच्या काळात अल्पवयीन मुलाला जामीन मिळाला. हा जामीन न्यायालयाने दिला होता. त्यामध्ये सरकारची कोणतीही भूमिका नव्हती. मात्र वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणात लक्ष घातले तेव्हा अल्पवयीन मुलाविरोधात आणखीन कलमं लावण्यात आली. चौकशीत 2 पोलीस अधिकाऱ्यांनी दिरंगाई केल्याचं समोर आलं, त्यांच्यावरही कारवाई झाली, असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
पोलीस अधिकाऱ्यांना कळालं, सीपींना वगैरे, त्यांनी पण त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष घातलं आणि ह्या सगळ्या घटना घडत असताना त्याच्यातून ज्यावेळेस चौकशीला प्रारंभ झाला त्याच्यात दोन ऑफिसरनी त्याच्यामध्ये दिरंगाई दाखवलेली होती, त्यांच्यावर ताबडतोब ॲक्शन घेण्यात आली. त्याच्यानंतर ससून हॉस्पिटलमधले काही जण त्याच्यामध्ये दोषी लक्षात आले, आढळले, त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात आली. त्याच्यानंतर हसन मुश्रीफ तर त्यावेळेस परदेशामध्ये होते, परदेशातनं आल्यानंतर त्यांनी पण वैद्यकीय शिक्षण खात्याच्या अंडर हे ससून हॉस्पिटल येतं, त्यांनी पण त्याबद्दलची चौकशी केली. ती चौकशी केल्यानंतर त्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याबद्दलची सगळी माहिती दिलेली आहे. त्यांनी काही लोकांच्यावर ॲक्शन घेतली. एक्साईजचा संबंध येतो, एक्साईजचे मिनिस्टर शंभूराज देसाईंनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांनी एक्साईज डिपार्टमेंटला ज्या काही सूचना द्यायच्या त्या काय दिल्या त्यांनी कालच आपल्याला सगळ्यांना लक्षामध्ये आणून दिलं. सांगायचं तात्पर्य की ही गंभीर बाब जशी सर्वांनीच घेतली तशी सरकारनी पण फार गांभीर्याने ही सगळी केस हातामध्ये घेतलेली आहे आणि त्याच्याबद्दलची कारवाई चाललेली आहे. रोज ह्याच्यामध्ये जसा जसा तपास पुढे जातो आणि जे कोणी दोषी असतील, जे कोणी त्याच्यामध्ये गिल्टी असतील त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाते. मुलाला पहिल्यांदा सोडलेलं होतं, नंतर मुलाला पण त्या ठिकाणी अरेस्ट करण्यात आलं. त्याच्यानंतर त्याच्या बापाला पण अरेस्ट करण्यात आलं, त्याच्या बापाच्या बापाला पण अरेस्ट करण्यात आलं. त्याच्यामध्ये चौकशीमध्ये काहीतरी ब्लडच सॅम्पल बदललं असं त्या ठिकाणी पुढं आलं. त्याच्याबद्दल पण ब्लड सॅम्पल बदललं तर मग ब्लड कुणाचं होतं, काय होतं, ह्या संदर्भामध्ये मला मीडियाला आणि मीडियाच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आणि तमाम पुणेकरांना सांगायचं आहे की आम्ही सारखे सारखे कॅमेऱ्याच्या समोर येत नाही, म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी कुणाला तरी लपवाछपवी करायचं काम चाललंय तर हे अजिबात नाही. ह्याच्यात फार बारकाईनं विरोधक त्याच्याबद्दल काय मुद्दा त्यांनी काढावा आणि कशा पद्धतीचे आरोप करावेत हा विरोधकांचा अधिकार आहे. मी त्याच्याबद्दल जास्त टीका टिप्पणी करू इच्छित नाही. पण ह्या संदर्भामध्ये आपण जर बघितलं तर ही घटना घडल्यापासून आजपर्यंत रोज एक एक दिवस जसा पुढे जातोय तशा तशा ह्या चौकशांमध्ये जे जे कोणी दोषी आढळतंय, दोषी लक्षात येतंय, त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी चाललेली आहे.
पण दादा, ज्या पद्धतीने पुणेकर
Bureau report, SBN Marathi, Pune.